नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. जनाबाईचे गोड अभंग लिहित होता पांडुरंग, जनाबाईचे गोड अभंग लिहित होता पांडुरंग. दौत लेखणी घेऊन या करात, दौत लेखणी घेऊन या करात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. आषाढी कार्तिकी एकादशीला गोपाळकाला पौर्णिमेला, आषाढी कार्तिकी एकादशीला गोपाळकाला पौर्णिमेला, भजन कीर्तन गाती एका सुरात, भजन कीर्तन गाती एका सुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात.
भक्तजनांच्या ध्यानी राहाव्या जनाबाईच्या जात्याच्या ओव्या. भक्तजनांच्या ध्यानी राहाव्या जनाबाईच्या जात्याच्या ओव्या. जाते फिरवू जनाबाईच्या घरात, जाते फिरवू जनाबाईच्या घरात. संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात. संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात.
धन्यवाद.